छान होता, आवडला आवडला सगळ्यांना.
खरोखर चांगलं आहे. त्याचं शूटिंग, त्याचं निसर्ग सौंदर्य, सगळ्यांची कामं अतिशय नैसर्गिक अशी आहेत.
चित्रपट अतिशय सुंदर आहे. लेखन म्हणा किंवा ज्या काय तांत्रिक बाजू आहेत त्या सगळ्या चांगल्या आहेत. तो विषय जो आहे विवाहाच्या बाबतीत, आज सगळीकडेच हा प्रश्न आहे की प्रत्येक मुलीला मुंबई पुण्यातला नवरा हवा असतो आणि त्या मुलीपेक्षा मुलीच्या पालकांची भावना असते की त्यांना मुंबई पुण्यातला पाहिजे. त्या पालकांनी हा मुद्दाम पिक्चर बघावा.
विषय होता तो मनाला भिडणारा होता. कोकणी भागातून अगदी बिझनेस करणार करण्यासारखे भरपूर विषय आहेत आणि त्याच्यातून आपल्या या सगळ्या तरुण वर्गाने थांबावं आणि इथला आपला स्वतःचा बिझनेस डेव्हलप करावा आणि इथल्या इथे आपलं पूर्ण कोकण डेव्हलप करावं असं मला वाटतं. बाहेरची लोक येतात आणि आपल्या कोकणामध्ये वेगवेगळे बिझनेस करतात आणि स्वतः मात्र आपला कोकणी माणूस तसाच पडून राहतोय. तर हे कुठेतरी बदललं पाहिजे आणि तुम्ही या पिक्चरमधून दाखवलात, खूप छान वाटलं. सर्वांनी अगदी थिएटरमध्ये येऊन बघावा पिक्चर.
तरुणांचा आवाज या पिक्चरमधनं दर्शित होतोय. दहा पंधरा वर्षापूर्वी मी सुद्धा शहरातनं मुद्दाम इथे राहायला आलेला होतो. त्यानंतरच माझं लग्न झालं. भरपूर लोकांनी पिक्चर बघावा आणि अशा ज्या महिला इथे राहिल्यात, आमच्यावर लग्न करून इथे राहिल्यात, त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि लोक इकडे यायला तयार.
आत्ताच्या समाजात ही काळाची गरज आहे. पिक्चरचा जो विषय आहे तो खूप छान आहे. सर्व मुलींनी याच्यातून काहीतरी एक बोध घ्यावा.
मुळांकडे परतणं म्हणजे काय? मुंबईत जातात आणि तिथलं लाईफ म्हणजे सगळं चुकीचं असतं असं नाही, पण जाऊन तिथे सेटल होणं किती कठीण आहे. मग हे आपण गावात का नाही करू शकत? तर हे या माध्यमातनं, पिक्चरच्या माध्यमातनं मुलांपर्यंत, इथल्या तरुणाईपर्यंत खूप चांगल्या प्रकारे पोहोचवण्याचा प्रयत्न होता. खूप खूप लोकांनी हा पिक्चर बघावा आणि त्यातून बोध घेऊन आपल्या इथे कुर्लात आहे, म्हणजे कुर्ला असं नाही पण आपलं हे गावं डेव्हलप करावीत.
हा पिक्चर मला खूप आवडला. हे गावात जे काय चाललंय शहर हवं तर ह्याच्यावर तुम्ही दाखवलं ते खूप आम्हाला खूप आवडलं.
जो विषय जो मांडलेलो हा तो लय गहनच मांडलेलो हा. मांगल्यांनी साकारलेली हा ती मस्तच हा. आणि बाकीचे जे कलाकार आहेत त्यांनी पण आपापली व्यक्तिरेखा चांगली सांभाळलेली आहे. आर्टपासनं, डायलॉगपासनं, अगदी संगीतापासनं अगदी पिक्चर मस्त असा. तर मनशाल ओ टी टीवर इल्यावर बघतो त्याच्यात ती मजा नाही आहे. त्याच्यामुळे थिएटरमध्ये येऊन बघा. एवढी सगळी माणसं इलेली आहेत आणि सगळ्यांसोबत बघूच पिक्चर हा. ओ टी टीवर बघून काही अर्थ मिळणार नाही त्याच्यात, त्यामुळे थिएटरमध्ये येऊनच बघा.
अतिशय उत्कृष्ट चित्रपट आहे हा. त्यातले बारकावे इतके सूक्ष्मतेनं त्यांनी लिहिलेले पण आहेत आणि ते इम्प्लिमेंट पण केले आहेत. नाहीतर मनात असतं आणि प्रत्यक्षात ते होत नाही, पण असं इथे झालेलं नाही. फार सुंदर चित्रपट आणि हे प्रमोशन नाही माझं, ही माझी पसंती.